स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत तालुक्यात मागील काही वर्षांपासून अल्पवयीन मुलींचं लैंगिक शोषण होत असल्याचं समोर आलं होतं. त्यातच आणखी एक अल्पवयीन तरुणी या लैंगिक शोषणाची बळी ठरली आहे. कर्जत पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या मोहिली येथे राहणाऱ्या अल्पवयीन तरुणीचं लैंगिक शोषण करण्यात आलं असून ती तरुणी 9 महिन्यांची गरोदर राहिल्याचं सांगण्यात आलंय. आरोपी तरुणानं अल्पवयीन मुलीला लग्नाचं आमिष दाखवून अत्याचार केल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. कर्जत तालुक्यातील पोस्ट बीड हद्दीतील मोहिली गावात राहणाऱ्या अल्पवयीन तरुणीला परिसरातीलच तरुणानं प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं होतं. सुरुवातीला लग्नाचं आमिष दाखवून तरुणानं 1 मे 2022 पासून पीडितेसोबत आपली ओळख घट्ट करत 1 फेब्रुवारी 2024 मध्ये तो संपर्कात होता. या दरम्यान आरोपी तरुणानं पीडित तरुणी ही अल्पवयीन असल्याचं माहीत असताना देखील तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवत तिला लग्नाचं आमिष दाखवत राहिला होता. मात्र अल्पवयीन तरुणी आता 9 महिन्यांची गरोदर राहिल्याची माहिती समोर आल्यानं याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. याबाबत कर्जत पोलीस ठाणे येथे तरुणाविरोधात गुन्हा रजिस्टर्ड नंबर 250 2024 376 2N बाल लैंगिक अत्याचार संरक्षण म्हणजेच पोस्को अंतर्गत 2012चे कलम 4, 6, 8, 12 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास कर्जत पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस मनीषा लटपटे या करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.